आम्हाला आज निघायचं होतं आमच्या घरी आणि अक्का चालली होती पोरीला खायला आणायला गावामध्ये. तर माझा भाऊ चालला होता, त्याला पण थोडं काम होतं, तर जाताना काही तो थांबणार नव्हता. तर तो आज पहिल्यांदाच मला म्हणला की व्हिडिओ घे, तर त्याचा छोटासा व्हिडिओ घेतला. तर त्याला जास्त काही व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही, पण आज पहिल्यांदाच तो म्हणला. तर त्याच्यानंतर गौरव भैया आणि ईश्वरी इथं बसलेली होती. तर गौरव भैया म्हणत होता ईश्वरीला, तू थांब मी तुला नेऊन सोडतो. पण आता शाळा पण सुरू झाल्या आणि राहावं वाटलं तरी पण राहता येत नाही. तर आमच्या एवढ्या बॅगी झाल्या होत्या इथं. आम्ही येताना एकच बॅग घेऊन आलो होतो फक्त, पण जाताना सगळं हे दे ते दे या दोघींचं सुरू असतं, त्यामुळे एवढ्या बॅगी झालेल्या आहेत. आणि इथं निघण्याची तयारी. तर आम्ही आलो ना तर सगळ्यांनाच खूप करमतं. पप्पाला तर असं वाटतं की आम्ही राहायला पाहिजे, पण आता 8-10 दिवस राहिलो आणि सुट्ट्या पण संपल्या, त्यांना खूप करमतं आम्ही आल्यानंतर. तर इथं माझ्या भाऊजाई होत्या, माझ्या आई पण होत्या दोघीजणी. तर शिवानी व्हिडिओ काढत होती. तर निघताना ना मी किती ठरवलं ना तर रडायचं नाही. तर माझ्या लग्नाला 15 वर्ष झाले, पण मला निघताना एवढं वाईट वाटतं ना. तर हा व्हिडिओ ना आल्यापासून मी रेकॉर्डिंग करत म्हणते, पण हा व्हिडिओ बघितला तरी पण मला असं लक्षात येतं. तर पप्पा आले होते आमच्यासोबत पाठीमागून. जर जिथं बसमध्ये बसून द्यायचं ना तिथपर्यंत पप्पाला नका येऊ म्हणलं तरी पण पप्पा आले. तर छोटासा व्हिडिओ घेतला होता तिथं.
खरंच आई वडिलाचा खूप जीव असतो आपल्यावरती आणि त्यांच्यासारखा जीव कोणीच लावू शकत नाही. तर अक्का इथं नाराज झालेली होती, आता बस येईन आणि आम्ही जाणार होतो त्यामुळे.